नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. सुनील शुक्ला विरोधात मनसे आक्रमक, वैभव खेडेकर यांनी देखील घेतला समाचार. म्हसळा नगरपंचायतीच्या डम्पिंग ग्राउंडवरील कचरा नागरिकांची डोकेदुखी. कडाक्याच्या उन्हात लिंबूचे दरही कडक, डझनाला शंभर ते दीडशे रुपयांचा दर. कोळंबीचे दर ऐंशी टक्क्यांनी घसरले. मच्छीमार आणि कोळंबी उत्पादकांच्या तोंडचं पाणी पळालं. आता पाहूयात सविस्तर वृत्त. उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची मान्यता रद्द व्हावी या मागणीसाठी सुनील शुक्ला यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. यानंतर मनसेचे सर्वच नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर गेल्या काही वर्षापूर्वीचा सुनील शुक्ला यांचा मनसेच्या प्रचार रॅलीतील फोटो सुद्धा सध्या व्हायरल केला जातोय. सुनील शुक्ला हा दोन हजार नऊ पासून मनसेचा सक्रिय कार्यकर्ता होता. मनसेच्या सर्व आंदोलनात देखील सुनील शुक्ला याचा सहभाग होता. पण अचानक आता महानगरपालिका, म्हाडा, एस आर ए या ठिकाणी आपले पत्ते कसे चालवायचे यासाठी लाचारी दाखवत इतर पक्षांबद्दल काहीतरी बोलून मनसेला डिवचलं जातंय, पण मनसे याला भीक घालत नाही अशा प्रतिक्रिया आणि अशा पोस्ट मनसे पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त होत आहेत. मनसे राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी देखील या सुनील शुक्लाचा चांगलाच समाचार घेतलाय.
जे महाराष्ट्रामध्ये सर्व वातावरण आपण बघतो आहोत, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मराठी भाषेचा वापर हा प्रत्येक आस्थापनेमध्ये व्हावा असा आग्रह धरला आणि हा आग्रह काही चुकीचा नाही. रिझर्व्ह बँकेने गाईडलाईन घालून दिल्या त्या पद्धतीनं तिथे व्यवहार व्हावे असं त्यांचं सरळ म्हणणं होतं, कायद्याला धरून म्हणणं होतं. एकोणीसशे छप्पन साली भाषावर प्रांतरचना झाली तर त्यावेळेला ते व्यवहार सु-, सुरळीत व्हावेत किंवा सांस्कृतिक ठेवा एकत्र व्हावा यासाठी एकोणीसशे छप्पन साली भाषावर प्रांतरचना केली गेली. मग जर प्रत्येक राज्याची जर भाषा तिथे ठरलेली असेल त्या भाषेमध्ये व्यवहार होणं हे स्वाभाविक आहे. आता हा सुनील शुक्लासारखा माणूस भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये येतो, मोठा होतो आणि आज मराठीचा दुष्वास करतो. खरं तर हा मराठी जो अस्खलितपणे बोलणारा सुनील शुक्ला आहे हा पूर्वाश्रमीचा मनसेचा कार्यकर्ता आहे. मनसेच्या एकोणीसशे नऊच्या विधानसभेमध्ये यांनी मनसेचा प्रचार केलेला आहे. त्यावेळेला त्यांना मनसेची ध्येयधोरणं चालत होती किंवा ती तिला मान्य होती, परंतु आज कुणाच्या तरी हातातलं बावलं बनून राजसाहेबांना हिंदू विरोधी करण्याची भूमिका या सुनील शुक्लाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कर दिसत होताना दिसत आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांना हिंदू विरोधी ठरवून टाकलेलंच आहे. आता सन्माननीय राजसाहेब ठाकरे हिंदू जननायक आहेत, तर त्यांना हिंदू विरोधी कसं ठरवायचं त्या सुनील शुक्लांच्या माध्यमातून किंवा असे लोक उभे करून त्या ठिकाणी हिंदू विरोधी ठरवण्याचा प्रयत्न करायचा. मला वाटतं काही पक्षांना किंवा काही शीर्ष नेतृत्वांना प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत आणि प्रादेशिक नेतृत्व संपवायचे आहे, त्याचाच हा एक भाग आहे. सुनील शुक्ला हा चिल्लर माणूस आहे, त्याला तर खरं उत्तर द्यायला इथं खरं आवश्यकता नाहीये. परंतु याच्या पाठीमागे कोण आहे? तो सुप्रीम कोर्टात जातो, त्याला त्या ठिकाणी वकील कोण देतं, त्या वकिलांचे पैसे कोण भरतं, तर या सगळ्या गोष्टीची तपासणी करणं आवश्यक आहे. हे मोठं षडयंत्र आहे. एका पक्षाच्या हिंदू वोट बँकेमध्ये त्यांना कोणाला शेअर द्यायचा नाहीये म्हणून हा केलेला खटाटोप आहे. परंतु हा महाराष्ट्र ठाकरे कुटुंबाला मानणार आहे, त्यामुळे मराठी माणूस, हिंदू माणूस हा ठाकरेंपासून वेगळा होऊ शकत नाही किती प्रयत्न केले तरी. आणि हा सुनील शुक्लासारखा माणूस सुप्रीम कोर्टात जातो मान्यता रद्द व्हावी म्हणून. अरे आम्ही कायद्याला धरून सांगतो की मराठीचा आग्रह धरला पाहिजे, मराठीचे व्यवहार व्हायला पाहिजेत, मराठी भाषा तुम्ही शिकली पाहिजे. राजसाहेबांचा आदर्श या सुनील शुक्लाने घेतला पाहिजे. कर्नाटकमध्ये जो मराठी बहुल जो भाग आहे त्या भागातल्या मराठी लोकांना सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलंय की तिथल्या तुम्ही संस्कृतीशी एकरूप व्हा, तुम्ही तिथली कन्नड भाषा शिका आणि तिथली संस्कृती जपा, हे सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे. मग जर का तुम्ही बाहेरून येता तर इथल्या संस्कृतीशी एकरूप व्हायला पाहिजे. मला वाटतं यांना या सगळ्या अशा वातावरणातनं निवडणुका जिंकायच्या आहेत, बिहारला आलेल्या निवडणुका जिंकायच्या आहेत, त्याच्या मागचं ह्या सगळे हे कटकारस्थान असू शकतं. खरं तर अशा पद्धतीच्या भाषेवरती ठाम राहिल्यामुळे जर का मान्यता रद्द व्हायची असती तर कर्नाटक आंध्रामधला D M K, A I D M K, कर्नाटकामधली कन्नडीचा आग्रह धरणारे काँग्रेसचं सरकार असेल, भाजपचं सरकार असेल किंवा हिंदूचा पुकार करणारी भाजप असेल, या सगळ्यांची मान्यता यापूर्वीच खरं तर रद्द व्हायला पाहिजे होती.
परंतु या चुकीचा पायंडा पाडायचा, सुप्रीम कोर्ट जे आहे ते सर्वांच्याच पिटिशन दाखल करून घेतं. तुम्हाला जर का दाद मागायची असेल तर निवडणूक आयोगाकडे मागायला पाहिजे आणि आमची घटना बघायला पाहिजे. आमच्या घटनेमध्ये मराठीसाठी आम्ही काम करणार अशा पद्धतीची आमची घटना आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण अधोरेखित केल्या पाहिजेत. सुनील शुक्ला हे बावला आहे आणि या बावल्याला हे लोक नाचवत आहेत, परंतु राजसाहेबांचं नेतृत्व हे हिंदूंसाठी लढणारं नेतृत्व आहे, मराठी माणसासाठी लढणारं नेतृत्व आहे. त्यामुळे अशा या सुनील शुक्लांसारख्या माणसाने ते कमी होणार नाही. सुनील शुक्लांनी आपण लक्षात असावं त्यांना की आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि कुणावरती आपण बोलतोय. राजसाहेबांच्या घरावरती येण्याची भाषा त्यांनी करू नये. त्यांनी कुठं राहतो ते सांगावं, आम्ही तिथे येऊन त्याचा समाचार घेतो. त्यांना लक्षात असून दे, आपण इथे रोटी कमवला आलेला आहात, तुम्ही इथे सत्ताधारी होऊ शकत नाही. त्यामुळे त्याच्या या धमक्याला आम्ही भीक घालत नाही. आणि आमच्या पक्षवाढीसाठी, मराठीसाठी, हिंदुत्वासाठी आम्हाला किती जरी धमक्या आल्या, किती जरी जीवाचे जीवावरचे प्रसंग बेतले तरी आम्ही आमच्या ध्येयापासून कधीही मागे हटणार नाही आणि राजसाहेबांच्या पुढे आम्ही छातीचा कोट करून या ठिकाणी असू.
रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा नगरपंचायतीचा कचऱ्याचा प्रश्न सध्या नागरिकांची डोकेदुखी ठरताना पाहायला मिळतोय. डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्याला वारंवार आग लावून या आगीतून निघणाऱ्या धुराचा आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या धुराचा त्रास होत असल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. म्हसळा शहरातील काही होतकरू तरुणांनी याबाबतीत पुढाकार घेऊन म्हसळा नगरपंचायतीला कचरा विलगीकरणाच्या बाबतीत चांगलंच फटकारलंय. कचरा विलगीकरणाच्या नावाखाली नगरपंचायत पैसे खर्च करते, मात्र हा पैसा विलगीकरणासाठी न वापरता त्याचा वापर योग्य रीतीने होत नसल्याचा आरोप या तरुणांनी केलाय.
नमस्कार. रोज संध्याकाळी सात वाजता या इकडून वरून एवढा घाण कचऱ्याचा वास येतो ना का आम्हाला घरात थांबायला होत नाही. रोज संध्याकाळी मंदिरामध्ये आम्ही आरतीला जातो, तिथेही एवढा वास येतो की तिकडं पण थांबायला पाहुणे बिवणे आले विचारतात का घरामध्ये काय मेलाय काय, घरामध्ये काय उंदरं बिंदरं मेलेत काय, एवढी घाण वास. आज आम्ही किती चार पाच नऊ वर्ष झाले आम्ही इकडं राहायला, तिथून ह्या वासाची आम्हाला त्रास आहे आणि त्यामुळे आम्हाला सर्दी आणि आजार ताप वगैरे ह्यानी येतं. ह्या वासाने थांबायला होत नाही. रात्री नऊ दहा वाजे जोपर्यंत जागे आहे, खिडक्या उघडता उघडायला आम्हाला हे नाही.
सर्व सुजाण नागरिक आणि कन्याशाळा परिसर, तांबटाळी, गौलवाडी परिसरातील सगळे नागरिक आज एकत्र येऊन आज जो डम्प शहरातील डम्पिंग ग्राउंड आहे त्या डम्पिंग ग्राउंडच्या समस्याबाबत चर्चा झाली. त्या चर्चेमधून एक निष्पन्न असं झालं की जे डम्पिंग ग्राउंडबाबत जो सर्वसामान्य लोकांना त्रास आहे, जो संध्याकाळच्या टायमात दुर्गंधी पसरते, त्या दुर्गंधीबाबतीत नगरपंचायतला निवेदन सोमवारी देण्यात येणार आहे व त्या नगर नगरपंचायतच्या विरोधात लवकरात लवकर या शासनाने शासनाद्वारे कोणता तरी मार्ग काढून या डम्पिंग ग्राउंडचा त्रास सर्व नागरिकांना बंद होईल याची झाल्यास आम्ही पर्यावरण विभागाकडे पर्यावरण विभागाकडे आंदोलन करण्याचा एक निश्चय आम्ही आज केलेला आहे.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खेडमध्ये गेल्या एक दोन महिन्यापासून उष्णता वाढल्याने थंड पेयांबरोबरच लिंबू सरबताची मागणी देखील वाढली आहे. नागरिकांसह रसवंती आणि सरबत दुकानात व्यावसायिकांकडून लिंबाची जास्त खरेदी होऊ लागल्याने कडाक्याच्या उन्हात लिंबूचे दर देखील कडक झाले आहेत. साईजनुसार डझनाला शंभर ते दीडशे रुपयांनी लिंबू विक्री होतोय. आवक कमी आणि मागणी वाढल्यामुळेच चढ्या दराने लिंबू खरेदी करण्याची वेळ आली आहे. लिंबू पाणी, लिंबू सरबत, उसाच्या रसासह शाकाहारी आणि मांसाहारी जेवणातही लिंबाचा वापर केला जातोय. वाढत्या उन्हामुळे ग्राहकांची लिंबाच्या सरबताची मागणी वाढते. उन्हाळ्यापूर्वी शेकडा चारशे ते पाचशे रुपयांनी विकला जाणारा लिंबू आता पाचशे ते आठशे रुपयांनी विकला जातोय. जानेवारी महिन्यात लिंबू खरेदीसाठी ग्राहकांना डझनाला अवघे पन्नास ते साठ रुपये मोजावे लागत होते. फेब्रुवारीपासून त्यात महागाईचा तडाखा बसून आता शंभर ते दीडशे रुपये डझनाने खरेदी करावा लागतोय. किरकोळ बाजारात सद्यस्थितीत मोठा लिंबू एक नग दहा रुपये आणि लहान लिंबू पाच रुपयांनी विकत घ्यावा लागतोय. ग्राहकांनी डझन लिंबू घेतल्यास जादा लिंबू देऊन ग्राहकांचं समाधान करण्याचं काम विक्रेत्यांकडून केलं जातंय. येथे येणारा लिंबू हा पंढरपूर, विजापूर येथून येत असून आठवड्यातून दोन गाड्यातूनच प्रत्येकी अडीच टन लिंबू येतो. ही आवक आणखी वाढवण्याची गरज आहे. मात्र पाणी टंचाईमुळे घाटमाथ्यावरती लिंबू पिकाचे उत्पादन देखील कमी होतंय आणि यामुळेच हे दर कडाडल्याचं दिसतंय. मत्स्यप्रेमींना कोळंबी अतिशय प्रिय असते. मऊ लुसलुशीत कोळंबी खाताना अनेकांच्या जिव्हा तृप्त होतात. आता अमेरिकन टॅरिफचा दणका भारतातील कोळंबी उत्पादकांना बसलाय, कारण कोळंबीचे दर ऐंशी टक्क्यांनी घसरले असून त्यामुळे मच्छीमार आणि कोळंबी उत्पादकांच्या तोंडचं पाणी पळालंय. आता उत्पादन खर्च भरून काढणं देखील त्यांना कठीण बनलंय. अमेरिकेने भारतावरती टॅरिफ लावल्याने कोळंबीची निर्यात ठप्प झाली आहे. कोळंबीचे दर साडेतीनशे किलो रुपयांवरून सत्तर रुपये किलोपर्यंत घसरले आहेत. कोळंबीची निर्यात अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर केली जाते. त्यातील पन्नास काउंट वन्नमयी या जातीच्या कोळंबीला मोठी मागणी असते. ही एका किलोत पन्नास कोळंबी भरतात. आता टॅरिफ वाढल्याने अमेरिकन ग्राहकांसाठी कोळंबीचे दर आवाक्याबाहेर जाणार आहेत. त्यामुळे भविष्यात अमेरिकन नागरिक कोळंबीकडे पाठ फिरवू शकतात आणि यामुळेच भारताला जवळपास एक अब्ज डॉलरचं नुकसान भोगावं लागू शकतंय. मत्स्य प्रक्रियेशी संबंधित व्यक्तींनी सांगितलंय की प्रक्रिया करणाऱ्या कंपन्यांनी कोळंबी खरेदी करणं रोखलंय, त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसलाय.
तर आता पुढची बातमी येते खेड शहरातील एका तरुण उद्योजकाच्या नव्या आयशर ट्रकचे स्पेअर पार्ट लोटे येथील हॉटेल समोरून चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या चोरीमध्ये ट्रकचे टायर डिस्क सह दोन्ही बॅटऱ्या आणि सुमारे शंभर लिटर डिझेल असा अंदाजे तीन लाख रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तरुण उद्योजकाने काही महिन्यापूर्वीच नवा आयशर ट्रक खरेदी केला होता. त्यांनी आपला ट्रक लोटे येथील एका हॉटेल समोर रात्री पार्क केला. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी ट्रकचे स्पेअर पार्ट, टायर, दोन बॅटऱ्या आणि इंधन टाकीतील सुमारे शंभर लिटर डिझेल चोरून नेलं. सोमवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे तरुण उद्योजकाचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. या प्रकरणी खेड पोलीस तपास करतायत. शासनाच्या विविध निर्णयांची काटेकोरपणे अंमलबजावणी करत गावागावात अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे काम करतायत. त्यांच्यामुळे शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवत असतात आणि यशस्वी देखील होतात. अशा अंगणवाडी ताईंच्या अडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी असं सांगतानाच शालेय पोषण आहारामध्ये निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांवरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे निर्देश देखील पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिले आहेत. अंगणवाडी सेविकांच्या अडचणी संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात सोमवारी बैठक पार पडली. या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी उपस्थित होते. दापोली तालुक्यातील श्रीराम मंडळ गिम्हवणे दुबळेवाडी मुंबई ट्रस्ट आयोजित श्रीरामनवमी उत्सवानिमित्ताने महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांनी सत्यनारायण पूजेचं दर्शन घेतलं आणि उपस्थित सर्व ग्रामस्थांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या व्यस्त दिनचर्येमधून बेलोसे बुवांच्या भजनाचा त्यांनी आनंद देखील घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. श्रीराम मंडळ दुबळेवाडी मुंबई ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश भुवड, सचिव सुनील भुवड, उपसचिव संजय भुवड, खजिनदार अजित दुबळे, विश्वस्त मिलिंद लांबे, विनोद दुबळे, दिनेश दुबळे, सुनील दुबळे, हेमंत खळे, ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष सुरेश खळे, उपाध्यक्ष सनी दुबळे, सचिव सुनील भुवड, महिला मंडळाच्या अध्यक्षा मानसी दुबळे, उपाध्यक्ष निधी दुबळे, विभाग प्रमुख मोहन शिगवण आणि पदाधिकारी उपस्थित होते. चिपळूण नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी सुमित्रा महाजन यांची भेट घेऊन नगर परिषदेने प्रकाशित केलेले रत्नाक्षरे हे पुस्तक भेट स्वरूपात दिले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाच्या रौप्य महोत्सव वर्षाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सुमित्रा महाजन यांनी मुलांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी यासाठी नगर परिषदेने प्रयत्न करावे असं सुचवलं होतं. प्रशासक विशाल भोसले यांनी त्याप्रमाणे या रविवारी वाचू आनंदाने हा उपक्रम राबवला. त्याला विद्यार्थी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिला. दर रविवारी होणाऱ्या या उपक्रमाची सविस्तर माहिती विशाल भोसले यांनी सुमित्रा महाजन यांना दिली आणि कार्यक्रमाची चित्रफीत देखील दाखवली. त्यावर सुमित्राताईंनी आनंद व्यक्त करून मी इंदूरला तिथल्या कार्यकर्त्यांना ही चित्रफीत दाखवेन असं सांगून ही चित्रफीत मागून घेतली. तुमच्यासारखे प्रशासक चिपळूण शहराला लाभले याचा आनंद वाटतो अशा शब्दात सुमित्रा महाजन यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी प्रकाश देशपांडे, नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर, डॉक्टर आंबेडकर वाचनालयाचे संचालक उपस्थित होते. खेड शहरातील बझमे इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजमध्ये रविवारी तेरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता एई काळसेकर कॅम्पस खेड येथे उर्दू भाषा आणि भारतीय संस्कृती यावरती सेमिनारचं आयोजन पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शमीम तारिक तर अन्य पाहुण्यांमध्ये मजमन तर अन्य पाहुण्यांमध्ये मंजर खियामी, रियाज अहमद खान आणि रफिक वस्ता यांचा समावेश आहे. तरी या प्रसंगी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं असं आवाहन संस्थाध्यक्ष ए आर डी खतीब आणि प्राचार्य रुबीना कडवईकर यांनी केलंय. आज बुधवारी नऊ एप्रिल रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रीती बोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्राचार्य दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी विराज चिखले, स्वाती नामजोशी, प्रणाली भोसले आणि खेड येथील जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा भडगाव खोंडे येथे जाऊन चौथी ते सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना अमूल्य मार्गदर्शन करून त्यांची उजळणी करून घेण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक परशुराम पवार यांनी सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. इतर शिक्षक जनार्दन गावणकर, दीपक कांबळे, शिल्पा डवारे, कोमल गुडेकर यांनी सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या उपक्रमास धन्यवाद दिले. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.